नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आणि आज आपण आहोत गणपतीपुळे येथे, गणपतीपुळे देवस्थान, आणि खूप सुंदर असं आपल्याला दर्शन होणार आहे आज. तर आपण चला सुरुवात करूया. GanpatiBappaMorya, मंगलमूर्ती मोरया. चला तर तर मंडळी, आज आहे महिन्याची संकष्टी आणि ॲक्च्युली इथे ना सगळ्या पार्किंग फुल झालेले आहेत आणि ग तुम्ही बघता बघा गाड्यांच्या रांगाच रांगा लागल्यात. आता आपण जातोय ते मुख्य संस्थानाचं प्रवेशद्वार दिसतं आपल्याला समोरच आणि दोन्ही बाजूला दुतर्फा अशी खेळण्यांची वगैरे दुकान आहेत. आता आपण आतमध्ये जाऊया. ते समोर असं सुंदर असं देवस्थानाने बांधलेला ही कमानी दिसते आपल्याला, छान दिसते, सुंदर अशा वरती मूर्त्या देखील आहेत. चला आतमध्ये जाऊया. छान असं बांधकाम दिसतं आपल्याला. आणि खरं तर आज काय झालं ना, निघायचं आहे, जायचं आहे, नाही जायचं असं आमचं ठरलं होतं. म्हणजे ठरतच नव्हतं गणपतीला गणपतीला पाहायला दर्शनाला जायचं नाही जायचं चाललं होतं. पण बाप्पाची बोलतात ना, बाप्पाची इच्छा असेल, बोलवणं येतं तेव्हा आपण जातो. तर अशा पद्धतीने आम्हाला आज बोलवणं आलंच होतं आणि आम्ही आता निघालो, थेट पोचलो आहोत इथे गणपतीपुळ्यात. तुम्ही पाहू शकता बघा आज गर्दी आहे आणि संकष्टी असल्यामुळे ही गर्दी असावी. कोकणातील पवित्र भूमी, Ratnagiri चे सौंदर्य आणि समुद्रकिनाऱ्याच्या कुशीत विसावलेले स्वयंभू गणरायाचे मंदिर हेच आपले गणपतीपुळे. आजच्या व्हिडिओमध्ये श्रद्धा, गणरायाचे पवित्र दर्शन आणि मंदिराचा इतिहास जाणून घेऊया. चला मित्रांनो, मंदिराच्या समोरच रांगेच्या बाजूला चप्पल स्टँड आहे. ही सुविधा मोफत असल्यामुळे आपण इथे आपल्या चप्पला ठेवू शकतो आणि चपला ठेवल्यानंतर आपल्याला जायचं रांगेतनं. तर आता आपण रांगेच्या बाजूला वळूया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत मुख्य प्रवेशद्वाराजवळ आणि इथे समोर उंदीर मामा दिसतात आपल्याला. आणि ही पहा रांगच रांग, आपल्याला अजून एक वळसा मारून जायचं आहे. आणि ह्या मेन गेटमधून एंट्री केल्यानंतर कदाचित आतमध्ये पण अशा रांगा असाव्यात आणि कारण की आज संकष्टी असल्यामुळे गर्दी दिसते. का हो म्हणजे गर्दी तर संकष्टीच्या निमित्ताने पाहायला मिळतेच सगळ्याच गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये, पण गणपतीपुळे हे मात्र विशेष आहे कारण की इथे फार लांबून लांबून मुंबई, पुणे, कोल्हापूर असं सर्वत्र लांबून सगळे लोक इथे येत असतात. आणि हे बघा आपण आता पोचलेलो आहोत. चला आता आतमध्ये जाऊया आणि आतमधली पण रांग बघूया.
तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आहोत आणि पाहू शकता बघा खूप गर्दी आहे आणि व्यवस्थित रांग आहे. त्याच त्याचबरोबर कसं आहे माहिती आहे, शांतता आहे, कोण आरडाओरडा करत नाही आहे आणि सगळीच लोक आहेत, सगळे वयोगटातली आहेत. आणि बघू शकतो एकदम शिस्तबद्ध पद्धतीने चाललेले आहेत सगळे रांगेमध्ये, कुठेही धक्काबुक्की नाही, कुठेही चेंगराचेंगरी नाही आणि खरंच चांगलं व्यवस्थापन दिसतं आपल्याला. आणि त्याचबरोबर आता आपण याच रांगेत ना आता आपल्याला जवळजवळ एक तास ते दोन तास लागतील असं मला वाटतंय. आणि डाव्या हाताला बघा इथे हातपाय धुवायला एक व्यवस्था केलेली आहे संस्थानाने आणि खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपली संस्कृती आहे की आपण आपल्या देवालयात जातो, कुठल्याही मंदिरात जातो, पूजेला जातो, पहिले आपण स्वच्छतेची काळजी घेतो, आपले हातपाय धुतो आणि तसंच आपण नंतर देवाजवळ जातो. त्याच्यासाठी खूप चांगली सुविधा ठेवलेली आहे. आणि आता त्याच पुढे आता आपण आता या रांगेतनं पुढे जाऊया आणि आपण पण आता जरा हातपाय धुवून घेऊ, सगळेच आम्ही आमची फॅमिली आहे, तर त्या हिशोबाने आता आपण या रांगेतनं बघूया आपल्याला किती वेळ लागतो. आणि इथे व्यवस्थापन म्हणजे राहायची सोय वगैरे काय आहे की नाही ते पण आपण बघणार आहोत, पण हे बाहेर आल्यानंतर आपण बघू. चला मित्रांनो, गणपतीपुळेचे मंदिर गणपती बाप्पा हे सुमारे आठशे ते एक हजार वर्ष जुने असल्याचे मानले जाते. या ठिकाणी गणरायाची मूर्ती ही स्वयंभू म्हणजेच नैसर्गिकरित्या निर्माण झालेली आहे. समुद्राच्या मौजेतून उभे राहिलेले हे देवस्थान नेहमीच भक्तांच्या मनात विशेष स्थान करते.
खरं तर बघा, आपण बघू शकतो सुंदर अशी कला दिसते आपल्याला, सुंदर असं कोरीव काम आणि ह्या दारावरती मूर्त्या दिसत आहेत. स्थापत्य, निसर्ग आणि अध्यात्म या तिन्हींचा पवित्र संगम म्हणजे गणपतीपुळे. चला आता आतमध्ये जाऊया. आणि या मंदिरामध्ये व्हिडिओ शूटिंग अलाव नाही आहे. आणि कसं आहे, आता जे काही मी रेकॉर्ड केलं आहे ते माझ्या स्वतःच्या रिक्सवर केलेलं आहे, कारण की संत संस्थानाकडून अशी कुठली प्रकारची म्हणजे त्यांनी तर ठाम सूचना दिलेल्या आहेत की video shooting is not allowed आणि कॅमेरा कुठल्याही प्र प प्रकारचा इथे आतमध्ये नेण्यास सक्त मनाई आहे. पण मी माझ्या रिक्सवरती घेऊन गेलेलो, पण तुम्ही हे करू नका. मी का केलं, कारण की जेणेकरून घरामध्ये वयोवृद्ध जे इथपर्यंत पोचू नाही शकत त्यांना दाखवण्यासाठी हा या उद्देशाने केलं होतं. असो, जे काही आहे गणपती बाप्पाचं सा एकदम सुंदर असं दर्शन आहे, ते पाहायला मिळते आपल्याला, ते पाहून घ्या. GanpatiBappaMorya. आणि काय माझ्याकडून चूक झाली असेल तर क्षमा असावी आणि सेम ही ही तुम्ही चूक करू नका आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्या. चला तर तर आपलं सुंदर असं दर्शन झालं आहे आणि हे पाहू शकता मंदिराचा कळस आणि हा अतिशय सुंदर असा दगड वापरलेला आहे. रंगकाम बघू शकतो आपण. हा तांबूस आणि क्रीम कलर वाप वापरलेला दिसतोय आपल्याला. आणि हा बघा महासागर, मोठा समुद्र दिसतोय आणि सुंदर असं हे मंदिर, रंग अतिशय मनमोहक असे दिसतात आपल्याला. आणि मागच्या बाजूला हिरवगार डोंगर, किती सुंदर असा परिसर. आणि इथे जे क्षण काढा घालवायला मिळतात ना, ते खरंच एकदम खूप मनाला प्रसन्न करणारे क्षण आहेत आणि अतिशय छान असं वाटतं इथे. येथील प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे गणराया हा समुद्राकडे तोंड करून विराजमान आहे आणि मंदिराभोवती प्रदक्षिणा करताना दिसणारी ही समुद्रकिनाऱ्याची भव्यता भक्तांचं मन मोहून टाकतं. बघा, सुंदर असं देवस्थान आहे. आणि मंडळी, मंदिराच्या बाहेर एकीकडे देव आणि दुसरीकडे अनंत समुद्र, लाटांचा आवाज आणि वाऱ्यांचा थंड झुळूक यामुळे मन अगदी प्रसन्न होतं. समुद्रकिनारा हा कोकणातील सर्वात स्वच्छ आणि समुद्रकिनाऱ्यांपैकी एक निळसर शुभ्र आणि लाटा लांबच लांब असा पसरलेला हा समुद्रकिनारा आहे गणपतीपुळेचा. आणि आता आपण हा बघा, मी वाईड अँगलने शूट केलं आहे. हा पहा सुंदर असा समुद्र. इथे सनसेट पण आपल्याला पाहायला मिळेल, पण आम्ही थांबणार नाही आहोत कारण की आपल्याला फार लांब जायचं आहे. तर कसा वाटला गणपती बाप्पा आणि दर्शन कसं झालं आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. GanpatiBappaMorya. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.